म्हणजे आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत करणार हे अकरा वर्ष हे अकरा वर्ष म्हणजे आपल्या देशाला विकसित भारत करणारे हे अकरा वर्ष होते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे अकरा वर्ष आपल्या भारत देशाला सुरक्षित देश निर्माण करणारे हे अकरा वर्ष होते आता आत्मनिर्भर विकसित जर आपण ह्या गोष्टींकडे जर आपण बारख्याने जर लक्ष घातलं या अकरा वर्षाच्या का, कालावधीमध्ये विकासाच्या प्रत्येक भूमिकेमध्ये तंत्रज्ञानाचा वापर कसा करायला पाहिजे हे अकरा वर्षामध्ये प्रत्येकाला त्याने आपल्याला त्याची माहिती आपण आत्मनिर्भर होत असताना मेक इन इंडिया सारखं

त्या घरातल्या माय भाऊ शौचालय नसल्यामुळे त्यांना बाहेर जावं लागत रस्त्यावर जावं लागत होत अठरा वर्षामध्ये बारा कोटी कुटुंबांना शौचालय देण्याचं काम हे आपल्या सरकारने के केलेलं आणि आपण जर रोटी झालं धान्यांच्या बाबतीत म्हणलं शेतकऱ्यांच्यासाठी विविध योजना तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे कसे आपल्याला देता येईल ती योजना त्याच सोबत आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल ह्याच्याकडं सरकारचं त्याच्यामध्ये असणार लक्ष अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमात मी आपल्याला प्रत्येक योजनेच्या बाबतीमध्ये खाली सविस्तर देतो त्याच सोबत आपण जर पाहिलं की एक देशाला सुरक्षित भारत निर्माण करणं हे देखील तेवढंच गरजेचं त्या ठिकाणी भाग होता आज आपण इथं सर्वजण बसलोय सुरक्षता ही आपली तर ह्या पिढीची तर राहणं गरजेचंच आहे पण पुढच्या पिढीची देखील ही सुरक्षित पुढची पिढी देखील सुरक्षित राहायला पाहिजे हे चित्र जगाच्या पाठीवर भारत देशातला हा देश सुरक्षित देश आहे हे चित्र निर्माण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या या सरकारमध्ये झालेलं आहे आताच आपण सर्वांनी पाहिलं या अकरा वर्षामध्ये आतंकवाद्यांची हल्ला करण्याची किंवा आपल्या देशामध्ये काहीतरी कुरबुड्या करण्याचं जे प्रमाण जर पाहिलं हे जवळपास झिरो किंवा फार निग्लिजिबल झालं एक प्रयत्न त्यांनी माग केला त्या प्रयत्नाला जशास तस उत्तर म्हणजे ईट का जवाब से नाही ईट का जवाब से देण्याचं काम या आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलं आणि आज देखील आपण जर पाहिलं पूर्वीच्या काळामध्ये जे काही शस्त्र असायचे ते शस्त्र भारत देशाला आयात करावं लागायचे प्रत्येक शस्त्र हे आयात केलेले शस्त्र भारत देश वापरत होता पण कालच्या सिंदूर मध्ये जर आपण पाहिलं भारताने निर्माण केलेले शस्त्र मे मेक इन इंडिया मधले शस्त्र ट्रायल म्हणायला हरकत नाही या सिंदूर ऑपरेशन मध्ये वापरण्यात आलेले हे फक्त आपल्या देशात निर्माण केलेले शस्त्र म्हणजे सर्व अर्थाने आपला देश हा स्वयंभू त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेले आज आपण पाहतो शिक्षणाकडे जर आपण पाहिलं इनोव्हेशन नव्या गोष्टीचा शोध इनोव्हेशन सेंटर स्टार्टअप्स ज्याच्या माध्यमातून जे काही ग्रामीण भागातल्या मुलांचे असतील आपल्या देशातील तरुणांच्या मनातल्या ज्या संकल्पना असतील त्या संकल्पनेला एका प्रकारे व्यवसायाच्या माध्यमातून जोड कशी देता येईल असे इनोव्हेशन सेंटर उभा करण्यात आलेले अटलजी नावाने इनोव्हेशन काउन्सिल उभा करण्यात आलेले स्किल सेंटर उभा करण्यात आलेले कौशल्य स्किल डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी विकसित भारत निर्माण करण्यासाठी छोट्या छोट्या स्किल्सला त्या ठिकाणी मोटिवेट करण्यात आले मी आपल्या सर्वांना आवर्जून या ठिकाणी सांगताना आणि विकास करत असताना फक्त एकाच ठिकाणी विकास असा नाही जे मूळ मंत्र या सरकारने घेतलं होतं सबका साथ सबका विकास या अनुषंगाने देशातील प्रत्येक भागातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील प्रत्येक ठिकाणातील प्रत्येक समाजातील लोकांचा देखील विकास त्या ठिकाणी साधलेला आहे त्यासोबत देशाची सांस्कृतिक भावना ही देखील टिकली पाहिजे मजबूतीने पुढे जायला पाहिजे आज जर आपण पाहिलं जे, जे। आपल्या सर्वांच्या मनामधले ते स्थान होत प्रभू रामाचं मंदिर निर्माण करणं ही आपली सांस्कृतिक ह्या देशाची भावना होती अनेक वर्षापासून ज्या गोष्टीला पूर्वीच्या सरकारने भिजत ठेवलं होतं आपल्या सर्वांच्या अंतकरणातली मनातली सांस्कृतिक ह्या भावनेला देखील पूर्ण करण्याचं काम या सरकारनी प्रभू रामाचं मंदिर उभा करून त्या ठिकाणी केलेलं त्याच सोबत आपण जर पाहिलं काशी विश्वनाथ कॉरिडॉर हे देखील उभा करण्यात आलेले देशातील विविध देवस्थान जे मागच्या काळामध्ये मा मोघलांच्या काळामध्ये ते उद्ध्वस्त करण्यात आले होते उद्ध्वस्त केलेले सर्व देवस्थान पुनर्स्थापित व्यवस्थित रुपया हे जनतेच्या आशीर्वादासाठी खुले करून आणि त्यांना विकासाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून हे देण्यात आलेलं त्यासोबत सर्वात महत्वाची बाब जर आपण पाहिली अकरा वर्षातलं यशाच म्हणजे आम्ही एक पाहत असताना जी आपली अपेक्षा होती आम्ही कधी जम्मूला फिरायला गेलो काश्मीरला फिरायला गेलो मला आठवतोय काश्मीरला श्रीनगरला फिरायला गेल्यानंतर तिथं आपला तिरंगा लावला जातो मी राज्याचा युवा मोर्चाचा अध्यक्ष असताना आम्हाला आंदोलन करावं लागले आंदोलन करावं लागलं आम्ही ती तिरंगा यात्रा काढली तिरंगा यात्रेमध्ये आम्ही काश्मीर मध्ये जाऊन श्रीनगर मध्ये लाल चौक चौक तिथं आम्हाला आपला तिरंगा फडकवायचा होता ह्याच पूर्वीच्या सरकारने आम्हाला त्या ठिकाणी अडवलं आमच्या सोबत असणाऱ्या चौदा युवकांना एक महिन्याची कोठडी त्या ठिकाणी दिली माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब माननीय सुषमा स्वराज यांनी मध्यस्थी करून म्हणजे ह्याच देशामध्ये दे तिरंगा फडकवत असताना हे लांबची गोष्ट नाही दोन हजार अकरा आणि बाराची गोष्ट आहे जे आपण पिक्चर मध्ये पाहतो त्यांना चुकीच्या पद्धतीने जे टॉर्चर केलं जाते जे फार विचित्र काय दोष होता बाहेर काढण्यात आलं तीन वर्ष यांना परत त्यांची तब्येत व्यवस्थित व्हायला वेळ लागला या लाग तरुणांना लाग। आज त्याच ठिकाणी आज आपला तिरंगा फडकवतोय हे सर्व आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे हे अकरा वर्षातलं आपलं यश जर आपण पाहिलं तीनशे सत्तर सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे देशामध्ये जे दुपळी निर्माण केली होती काश्मीर वेगळा भारत वेगळा तीनशे सत्तर कलम हा हटवण्याचं काम जे कधी शक्य नव्हतं परत कुणी म्हणायचं काही होईल भारतीय जनता पार्टीचं हे फक्त घोषणापत्र मधला हा विषय तीनशे सत्तर हा कुणी जरी आलं तरी हे हाटू शकत नाही हा विश्वास त्यावेळेस नेते सतत देत होते पण तीनशे सत्तर वा कलम त्या ठिकाणी हटवला आणि आता या देशामध्ये दे एकच संविधान आहे एकच झेंडा आहे आणि एकच सरकार आहे ही भूमिका या सरकारने निर्माण केलेली तर मग हे सरकार आणि ह्याचं श्रेय जर कुणाला जात असेल मोदी साहेबांनी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं ह्याचं श्रेय जर कुणाला जात असल तर एकशे चाळीस कोटी जनतेला ह्याचं श्रेय जात आहे त्यांनी हा विश्वास आमच्यावर जो दाखवला या विश्वासाच्या माध्यमातूनच आम्ही हे संकल्प पूर्ण करू शकतो आणि जगाच्या पाठीवर आज आपल्या आपल्यापैकी कुणी जरी कधी विदेशात जाण्याचा प्रसंग आला किंवा आपले पाहुणे रावळे मित्र कोण विदेशात असतील त्यांना विचारा पूर्वीचे प्रसंग आणि आताचा प्रसंग भारत म्हटले की आपल्याकड एका वेगळ्या नजरेने पाहिलं जात आज आपल्या देशाचा बहुमान जागतिक पातळीवर त्या ठिकाणी मोदी साहेबांनी वाढवलं बोलत असताना विरोधकांना टीका करत असताना सांगतात मोदी साहेब या देशात गेले ज्या देशात गेले त्या देशामधल्या भारतीयांचा सन्मान त्यांनी तिथं वाढवला आपलेच भाऊ असतील आपल्याच परिवारातले लोक असतील आपल्याच लोकांचा सन्मान त्या ठिकाणी त्यांनी वाढवलेला आहे आज आपण पाहिलं अनेक देशामध्ये भारताचा पासपोर्ट म्हणजे विजाची गरज नाही आता अनेक देशामध्ये तुम्ही भारतीय आहात फक्त भारताचा पासपोर्ट म्हणजे तुम्हाला विजाची गरज नाही थेट त्या देशाने तुमचं स्वागत केलेले अशा प्रकारचं वातावरण जागतिक पातळीवर भारताचं निर्माण केलेलं आहे माननीय मोदी साहेब अर्थव्यवस्थेमध्ये क्रमांक चारला आहे आपण बरेच जण म्हणतील क्रमांक एक दोन तीन माझी विनंती तसं पाहायला गेलं तर क्रमांक एकलाच राहायला पाहिजे पण आपण जर पाहिलं की ह्या देशाच्या ज्या क्रमांक एक, एक दोन तीन वर आहे त्यांची जी लोकसंख्या आणि त्याच्या तुलनेत जर पाहिलं आपल्या फार मोठ्या लोकसंख्येला सोबत एकत्रित घेऊन चलत अर्थव्यवस्था आपल्याला सांभाळत हे पुढे घेऊन जाण्याचं काम हे आपल्या सरकारमध्ये त्या ठिकाणी होत आहे मी बोलत असताना देश पातळीवरचे झालेले विकास हे देखील आपल्याला माहिती आहेत माझ्यापेक्षा अधिक आपल्याला देखील माहिती आहे पण आम्ही ह्या अकरा वर्षाच्या अभियानाच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आज आपण एकत्रित आलो आपण एक माध्यम आहे हे फक्त मोदी साहेब किंवा देशाचे पंतप्रधान म्हणून आपण बघू नये देशाचा वैभव म्हणून आपण आणि माझी विनंती आहे आपल्या सर्वांना सुरक्षित मी सुरुवातीला म्हटलो आपण सुरक्षित आहे पण पुढची पिढी सुरक्षित कुणाच्या हातामध्ये राहू शकते हा विश्वास जर कुणामध्ये निर्माण केला असेल ते मोदी साहेबांनी केलं केला तेशपातीवरचा विकास त्याच माध्यमातून राज्याला मी काल पाहत असताना एक व्हिडिओ क्लिप पाहत होतो रील्स येतात एक रील झाली आणि ती रील होती स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची त्यांनी सांगितलं त्यांच्या रील मध्ये त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी बोलले होते मी राज्याचा मुख्यमंत्री असताना केंद्राकड सतत पैशाची मागणी करत सतत पत्र लिहित होतो सतत पत्र पाठवतो ही खंत त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्या ह्याच्यातून जर समजून घेतलं ते फक्त सतत पत्र पाठवणं आणि काम न होणं केंद्राचं आपल्या महाराष्ट्राकडे दुर्लक्ष राहणं हे लक्षात येत होत पण आज जर पाहिलं महाराष्ट्राकड मोठ्या प्रमाणामध्ये केंद्राने दिलेला निधी असेल रस्त्याचं जाळं असेल एरिगेशनच्या बाबतीत असतील एज्युकेशनच्या बाबतीत असेल रेल्वेच्या बाबतीमध्ये मा मागच्या पूर्व पूर्वीच्या सरकारने त्यांच्या कालावधीमध्ये जेवढा निधी दिला नाही तेवढा निधी फक्त या वर्षीच्या बजेटमध्ये आपल्याकडे तेवढा आलेला त्यामुळे राज्याचाही वाटा देत असताना सर्वात अधिक पद्धतीने महाराष्ट्राचा जो वाटा होता तो देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आपण जिल्हा म्हणून जर पाहिलं आपण सर्वजण साक्षीदार पूर्वीच्या सरकार आणि आताच्या सरकारमध्ये जर निर्णय जर आपण पाहिले आज जिल्हा म्हणून आपण आज जे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल दिसत आहे आज आपण गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर जिल्ह्यामध्ये फिरत असताना हायवेच जाळं दिसतंय दोन हजार चौदाच्या पूर्वी ह्याच लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग नव्हताच आहेत एकच राष्ट्रीय महामार्ग आम्हाला माहित होता सर्वांना तो म्हणजे तो हायवे म्हणजे मुंबई हैदराबाद आज इथून जाणारे तीन चार राष्ट्रीय महामार्ग आहेत आज आपण नांदेडला जात असेल नागपूरला जात असेल इथून आपण निलंगा हैदराबादला जात असेल ह्या सर्व रस्त्यांना राष्ट्रीय महामार्ग इथून आपण आंबेजोगाईला हो जात असाल इथून आपण सोलापूरला जात असल ह्या सर्व रस्त्यांचं दळणवळण जर आपण पाहिलं जवळपास चौदा हजार कोटीची रस्त्यांसाठीचा विकास निधी माननीय नितीन गडकरी साहेब यांनी आवर्जून या जिल्ह्यातील आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात हा निधी आपल्या जिल्ह्यात आलेला आहे त्यासोबत ब्रिजेस असतील पुलं असतील अडचणीच्या काळामध्ये जे काही आपल्याला टंचाई होती टंचाईच्या काळामध्ये लातूर जिल्ह्याला दिलेला निधी सरकारने हा देखील आपण सर्वांनी पाहिलेला त्यामुळं आपल्या सर्वांना एक पूर्वीचा भारत आणि आजचा भारत ह्याच्यात चित्र आपल्या सर्वांना वेगळं दिसतंय पूर्वीचा लातूर आणि आजचं लातूर देखील चित्र आपल्याला सर्वांना वेगळं दिसत आहे संकटातूनच माणसाची ओळख होती कोविड सारखं संकट हे देशावर आलं त्या संकटामध्ये भारताने भारताच्या जनतेतील प्रत्येकांचं वॅक्सिनेशन केलंच केलं खेला, पण आपला शेजार धर्म कधी विसरला नाही शेजारच्याही देशाला देखील तिथं आरोग्याच्यासाठी साठी मदत करण्याचं काम आपल्या देशाने केलं आपल्या देशात तयार फार्मा इंडस्ट्री आज जागतिक पातळीवर आपला देश पहिल्या दोन तीन मध्ये आपला फार्मा इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी जातो तर मग असं या सर्व विकासाच्या गोष्टी मागच्या अकरा वर्षातल्या विविध माध्यमातून मी थोडक्यामध्ये आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत मी परत एक आपल्यासोबत देत असताना शॉर्ट मध्ये प्रत्येक एरियामध्ये काय काय कामं झाले सहित फिगर सहित त्याची एक छोटीशी प्रेस नोट देखील मी आपल्या सर्वांना देणार आहे आमची आपल्याला विनंती असेल की आपण विकसित भारत सरकारचे अकरा वर्ष पूर्ण झालेले या सर्व गोष्टींना आपल्या माध्यमातून आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जनतेपर्यंत आपण त्याची पोच फोथ, पोचवावे ही विनंती आमची आपल्या सर्वांना मध्ये आपण पाहिलं की सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी निर्माण झालं एक महत्वाचा प्रकल्प हा लातूर मध्ये मराठवाडा रेल कोच फॅक्टरीच्या माध्यमातून झाला टीका टिप्पणी करणारे वेगवेगळ्या माध्यमातून करतात काय झालं दोन उद्घाटन झाली कुणी पाहिलं दोन उद्घाटन एक उद्घाटन होतं एक भूमिपूजन होतं आणि दुसरं उद्घाटन होत ह्याच्या पलीकडे काही झालं नाही आज तिथे रिक्रुटमेंट चालू झालेली आहे मधल्या काळामध्ये जे आर्विनियल म्हणून आहे ती कंपनी रेल कंपनी आणि रशियन कंपनी या दोघांचं टायअप झालं टेक्नॉलॉजी पार्टनर रशिया असल्यामुळं या युद्धाच्या कारणास्तव ते थोडं डिले झालं पण आज जर आपण तिथं जाऊन पाहिलं कामं चालू आहेत लोकांची भरती चालू आहेत आपल्या ह्या कोच फॅक्टरीच्या नावाने सर्व वर्तमानपत्राच्या माध्यमातून तिथली भरती देखील झालेली आहे आणि त्यामुळे हे कारखाना देखील जवळपास मी आपल्याला साहेब हा कारखान्याच्या माध्यमातून एक बजाज सारखं युनिट जे पाच हजार कोटी घेऊन आलं या बजेटमध्ये या कारखान्यासाठी जे पस्तीस हजार कोटी पैकी त्याच्यातली आठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये या रेल्वे कोच कारखान्याच्या माध्यमातून मराठवाडा रेल कोच कारखाना लातूर इथं तरतूद करण्यात आली त्यामुळे निश्चितपणे सर्व गोष्टी समोर उभा टाकलेल्या आहेत त्याच्यातून देखील आपल्या भागाला लातूर जिल्ह्याला एक विकासाकडे घेऊन जाण्याचं काम देखील होईल माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती असेल मी तर सांगितले अजून कुणाला काही विषय असतील तर आपण विचारावं आणि दोन मिनिटात आपण होणार सरकारनी बोललय ना हो ना मी आपल्याला आवर्जून सांगतो सरकार आज आपलं स्थापन होऊन ह्या पुढच्या सहा महिन्यामध्ये सरकारला कोणतंही सरकार आलं आपण स्वतः आपलं आपलं स्वतःच व्यक्तिगत घर जरी पाहिलं तर त्याला त्याचं नियोजन व्यवस्थापन वे करायला वेळा सरकारने जी घोषणा केली आहे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस माननीय अजितदादा माननीय एकनाथ शिंदे साहेब या तिघांच्या नेतृत्वामध्ये दिलेला शब्द राज्याच्या जनतेला दिलेला शब्द हा पूर्ण होणार हे मी आपल्याला सांगू शकतो मी आपल्याला आवर्जून सांगतो आज आपल्याला हे पाऊस पडल्यानंतर जे काही आम्ही पिक्चर पाहतोय जे चित्र महानगरपालिकेचं झालेलं दिसतंय कुठं नाल्या भरलेल्या आहेत कुठं पाणी घरात शिरलंय हे पाप जर कोणाचं असेल या पूर्वीच्या जे महानगरपालिका मध्ये ज्याची काँग्रेसची सत्ता होती यांचं असलेलं पाप हे कोणतंही नियोजन शहर कसं राहायला पाहिजे कोणत्या परवानग्या कुठं द्यायला पाहिजे किती द्यायला पाहिजेत किती घर आहेत किती गाड्या घोड्या काहीच न पाहता काहीच न पाहता कदाचित एखाद्या गावाचं नियोजन चांगलं असेल गाव व्यवस्थित बसवल्याचं काम केलं असेल पण या लोकांनी आपल्या सोयीप्रमाणे लातूरचं नियोजन केलेलं आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आपलं सरकार होतं आम्ही अडीच वर्ष महानगरपालिकेत काम केलेलं आहे अडीच वर्षाचं आमचं कामकाज हे जनतेच्या समोर आहे लांब निवडणुका या पत्रकार परिषद मध्ये काही सांग बोलणार नाही पण निश्चितपणे ताकदीने भारतीय जनता पार्टी याच्यात लढल आणि जिल्ह्यातला शहराचा जो काही विकास असेल तो पूर्ण करून घ्यायची जबाबदारी ही आमची सर्वांची असणार <laughs> त्यांच्याकडे एक वेगळा जिल्हा दिलेला आहे त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेत आहे आम्ही सर्व गणित आहेत ना भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आमच्या ह्याच्यामध्ये असं नाही आहे म्हणजे प्रत्येक व्यक्तींना म्हणजे काल देवेंद्रजींनी मुंबईत प्रेस घेतली बावनकुळे साहेबांनी अमरावतीत प्रेस घेणार जिल्हा जिल्हावाईज प्रत्येकाकडे एक एक जिल्हा दिलेला आहे त्याच्यामुळं प्रत्येकानी आज त्यांनी बहुतेक एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यात असतील सर्वजण एकत्रित आहेत काही काळजी करू नका गेल्या प्रेसला सगळे जण होते चांगले व्यवस्थित नाही आपण लक्ष देतोय आपण त्याची माहिती घेतली बैठक घेतली बैठकीच्या माध्यमातून त्याचं नियोजन देखील आता नवीन देखील आहेत पहिल्या बैठकीमध्ये त्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत येण्याच्या पूर्वी सूचना रिटर्न सूचना आहेत की कलेक्टर मॅडम आणि त्यांनी बसून त्या बैठकीमध्ये पाण्याचा हा आणि कचरा या दोन गोष्टीवर त्यांना आपण काम करायला मी थे थे आज थेट थेट ते थे कारखान्यामध्ये आपल्याला रोजगार लागणार आहे हे अठराशे ते पस्तीसशे आणि तसं पाहायला गेलं तर ही संख्या जर आपण पाहिली तर तीन वर्ष पाच वर्ष आणि आठ वर्ष हे जवळपास वीस हजार ते चाळीस हजार पर्यंत थेट आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष तिथपर्यंत जाणार काय काय नाही येणाऱ्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत हेच आमचं हे जे संकल्प आम्ही आपल्याला आमच्या माध्यमातून दिलेला आहे तो संकल्प पूर्ण करून घेण्याची आमचा एजेंडा जो आम्ही निवडणुकीच्या पूर्वी दिलेला एजेंडा आहे हा एजेंडा पूर्ण करून घेणं हे आमच्या सरकारचं धोरण असण आता आपण जर पाहिलं हमी भाव आणि ह्याच्यामध्ये जर विषय घेतला तर निश्चितपणे मला असं वाटतं की तुलनात्मक जर पाहिलं हमी भाव आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तर आज आम्ही भाऊच्या माध्यमातून ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीन होतं त्याचं खरेदी केंद्र आणि शेतकऱ्यांना न्याय मिळण्याच्या अनुषंगाने सरकारने उचललेलं पाऊल मागच्या ह्या दोन महिन्यामध्ये आपण पाहिलेलं आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याची अडचण आणि त्याच्या माध्यमातून अनेक शेतकरी जे पूर्वीचा देखील सोयाबीन असतील अनेक ते परवानगी नव्हती पण त्याच्या माध्यमातून किमान त्यांना मदत तशी करता येईल तसा आम्ही प्रयत्न केलेला आहे नाही मी आज या उद्देश वाणगाव मध्ये तीन पिढ्याचे झाड तीन झाड कोण आले जोरा चौकशी बसवण्यात आली त्याच्यावर काहीच कारवाई नाही आणि त्याला परमिशन्स नाही कुठले ते सांग सांगायलाच ना था था व्यक्तिगत वृक्षतोडीला माझा स्वतः विरोध आहे आमचा सर्वांचा विरोध आहे कुठं जर होत असेल तर त्या ठिकाणी आपण कृपया करून आमच्या लक्षात आणून देणे या विषयामध्ये दे संवेदनशील हा प्रश्न आम्ही हाताळण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू आज होऊ देणार नाही असा आपला प्रयत्न असेल आपल्याला लक्षात आलं ती माहिती आमच्याकडे द्या आणि ही पत्रकार परिषद झाल्यानंतर मी लेखी पत्र माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी देईल असं कुठेही जिल्ह्यामध्ये वृक्षतोडी असतील किंवा याच्यात होत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर स्वतःकतीवर त्या ठिकाणी निवडणुका लढणार आम्ही जिल्हा म्हणून जनतेची भावना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार इथल्या लातूर मधल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची भावना आहे की आपण त्या ठिकाणी लढावं सर्व स्थानिक स्वराज्य जानेवारी महिन्यामध्ये जे पालकमंत्री मोदी यांनी बैठक घेतली होती आणि त्यांनी अशा सूचना दिल्या होत्या की पहिल्या टप्प्यातले एकवीस कोटीच काम जे आहे त्याच टेंडर आपण काढून कामाला सुरुवात करायची त्याला थोडासा लिहिले होता त्या संदर्भात आदरणीय छत्रपती शिवनराजे भोसले साहेबांसोबत सुद्धा चर्चा झालेली आणि तो विषय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या पर्यंत सुद्धा पोहोचवा या संदर्भात एक शेवटचा आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा सा पुतळा जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आहे त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये आपले माननीय डॉक्टर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचा सा देखील पुतळा त्या ठिकाणी प्रस्तावित आहे त्याच देखील भूमिपूजन माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ असते त्या ठिकाणी लोक ज्यावेळेसही त्यांचा लातूर जिल्ह्याचा दौरा असेल तो दौरा ह्या कामापासून आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करतो आपण सर्वजण आलं मला वाटतं की आपण माननीय अजितराव त्या ठिकाणी अपन <laughs> ये <laughs> व्यक्तिगत वे, वे, प्रश्न व्यक्तिगत स्तरावर सोडवले <laughs> जातील सेवा सुशासन आणि गरीब कल्याण बघा सुशासन याच्या अकरा वर्षीच्या मोदी साहेबांच्या ह्या झालेल्या कार्यकाळाच्या निमित्तानं आदरणीय माजी मंत्री संभाजीभाई पाटील निरंगेकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद झालेली आहे आणि जसं आदरणीय भैयानी सांगितलं की आपल्या देशामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये एक मोठी ग्रोथ आपल्या त्या ठिकाणी दिसते आपण ज्या संदर्भातला रिफ्लेक्शन आपण ज्याला म्हणतो की देशाचे जे मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स असतात मग आत्ताच मला वाटते कोणीतरी प्रश्न विचारला होता की महागाई खूप वाढलेली आहे पण दोन हजार चौदाचं इन्फ्लेशन आणि दोन हजार पंचवीसच्या इन्फ्लेशनची सुद्धा जर तुम्ही तुलना केली तर दोन हजार चौदा मध्ये नऊ टक्के होते आज ते आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये चार टक्क्यापर्यंत आलेलं आहे तुम्ही म्हणजे जीडीपी ग्रोथ असेल दरडोई उत्पन्न असेल इन्व्हेस्टमेंट असतील एफडीआय असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक उत्तम कामगिरी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये झालेली आहे जसं आदरणीय संभाजी भैया पाटील निरंगीकर साहेबांनी सांगितलं की इन्फ्रास्ट्रक्चर असेल हेल्थकेअर असेल एज्युकेशन असेल इन्व्हेस्टमेंट असतील